साईराम electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम electronics and batteries. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील गुंजाळे येथील आरोपी वसंत लक्ष्मण शिंदे याला पत्नीच्या हत्येप्रकरणी न्यायालयानं दोषी ठरवून जन्मठेप आणि 5000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद अशी शिक्षा ठोठावली आहे. सदर प्रकरणी सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील अनिल घोडके यांनी काम पाहिले. या घटनेमधील मयत अलकाबाई या त्यांचे पती वसंत लक्ष्मण शिंदे यांच्यासोबत राहुरी तालुक्यातील गुंजाळे इथे राहत होत्या. त्यांच्या शेजारीच त्यांची मुलगी बाली काळू निकम ही राहत होती. आरोपी वसंत शिंदे हा पत्नी अलकाबाई यांना नेहमीच दारू पिऊन मारहाण करत असे. याबाबत अलकाबाई यांनी त्यांची मुलगी बाली यांना सर्व हकीकत सांगितली होती. 19 ऑगस्ट 2021 रोजी सकाळी 7च्या सुमारास आरोपी वसंत शिंदे हा मुलगी बाली यांच्या घरी आला आणि म्हणाला की तुझी आई मुलांकडे बांगर्डे इथे राहायला जायचं म्हणत होती, परंतु मी तिला जाऊ दिलं नाही. आमचे 2-3 दिवसांपासून भांडणं सुरू आहेत. मी तिला त्या कारणामुळे मारहाण केली आहे आणि या मारहाणीत तिला कपाळाला, डोक्याला आणि छातीला मार लागलाय. तेव्हापासून ती उठत नाहीये, जेवण करत नाहीये, तू तिथे जाऊन बघ, असं सांगून आरोपी निघून गेला. तेव्हा मुलगी बाली निकम यांनी आई वडील राहत असणाऱ्या कोपीमध्ये जाऊन पाहिलं. त्यावेळी अलकाबाई या रक्ताच्या थारोळ्यामध्ये निश्चितपणे पडलेल्या होत्या. बाली निकम यांनी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या उठल्या नाही. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली, आरोपीला ताब्यात घेतलाय. त्यानंतर मुलगी बाली काळू निकम यांच्या फिर्यादीवरून आरोपी वसंत लक्ष्मण शिंदे यांच्यावरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पथकानं सदर गुन्ह्याचा तपास करून अहमदनगर येथील न्यायालयामध्ये दोषारोपपत्र पाठवलं. सदर खटला जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती SV Sahare यांच्यासमोर चालवण्यात आला आहे. दरम्यान सरकारच्या वतीनं 8 साक्षीदार तपासण्यात आले आहे. सदर खटल्यामध्ये मैताचा मृत्यू हा आरोपीच्या ताब्यामध्ये असताना झालाय. तसेच आरोपीकडनं रक्तानं भरलेले कपडे पुरावा म्हणून जप्त करण्यात आले होते. तो पुरावा तसेच रासायनिक अहवाल, मैतानं मृत्यूच्या पूर्वी त्यांच्या मुलीला सांगितलेली घटना या गोष्टी ग्राह्य धरण्यात आल्या. तसेच फिर्यादी, पंच, साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी तसेच तपासी अंमलदार पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव यांच्या साक्षी पूर्ण ठरल्यात.
जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती SV Sahare यांनी आरोपी वसंत लक्ष्मण शिंदे याला पत्नीच्या खुनामध्ये दोषी ठरवले आणि त्याला खुनाच्या गुन्ह्यामध्ये जन्मठेप आणि 5,000 रुपयांचा दंड आणि दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद अशी शिक्षा ठोठवली आहे. या प्रकरणामध्ये तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव यांना हवालदार विकास साळवे, रोहित पालवे आणि योगेश वाघ यांनी मदत केली आहे. तसेच या खटल्यामध्ये सरकारी पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी वकील अनिल घोडके यांनी काम पाहिले. या प्रकरणामध्ये सहाय्यक फौजदार विलास साठे यांनी सहकार्य केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.